एवढा मस्त तर्रीदार आणि कटाचा रस्सा करायचा कसा, तर तुम्ही योग्य व्हिडिओ पाहताय, कारण मी संपूर्ण टिप्ससह हा व्हिडिओ दाखवलेला आहे. खूप सुंदर पाहू शकाल तुम्ही, रस्सा तर एवढा अप्रतिम झाला आहे ना, तर खूप सुंदर रेसिपी आहे बरं का ही. शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर खरोखर व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज लाईक बटनावर एक क्लिक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 पटकन सबस्क्राईब करा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक किलो मटण स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे, पाणी नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा इतकी हळद आपण त्या मटणावर घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता छोट्याशा खलबत्त्यामध्ये आपण काय काय वाटण करून घेतोय ते पहा. इथे मी लसूण घेतला आहे दहा बारा पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा छान असा आबडधोबड ठेचून घ्यायचा आहे. छान भरडसर असं त्याचं वाटण करायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मोठा एक चमचा अद्रक लसूणची आपण पेस्ट घातलेली आहे. आता हे व्यवस्थित मटणाला चोळून एक अर्धा तास मुरवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचाभर इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण हे मॅग्नेट केलेलं मटण त्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर जसं मी सुरुवातीपासून तुम्हाला दाखवते ना मटण रेसिपी, तशाच छोट्या लहान मोठ्या अशा टिप्स फॉलो करा. अतिशय सुंदर असा मटण रस्सा होतो. आता हे परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर एक खोलगट ताट ठेवलेलं आहे. आता ह्या ताटामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि हे पाणी गरम होईपर्यंत ताट अजिबात काढायचं नाही. पाणी गरम झालेलं आहे, ताट काढून बघूयात. मटणाला अगदी थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम केलेलं पाणी आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मटण देखील अगदी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. असं करण्याचं कारण जेव्हा आपण ताटावर पाणी ठेवतो ना तर तर त्या पाण्यामुळे मटणाला छान असं पाणी सुटतं. जे मटणामध्ये पाणी असतं ते बाहेर पडतं आणि त्यामुळे मटण अगदी छान असं शिजलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मटणाला खूप छान अशी टेस्ट येते, कारण त्या मसाल्यामध्ये मटण मुरत असतं. आता पुन्हा आपण ती स्टेप फॉलो करणार आहोत. पुन्हा पाणी ओतून आपण गरम करून घेतलं आहे पाणी. आता परत एकदा पाणी हे आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे मटण पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकाल मटणाला आता थोडंफार जास्त पाणी सुटलेलं आहे. तर असं किती वेळा करायचं, तर असं कमीत कमी तीन वेळा, जास्तीत जास्त तुम्ही चार वेळा करू शकता. आता आपण पुन्हा हे मटण हलवून घेतलेलं आहे आणि परत ताट ठेवलं आहे. तर मटणावर ताट ठेवताना खोलगट ताट ठेवत जावा, जेणेकरून त्यामध्ये पाणी ओतता येईल. आता पुन्हा आपण हे पाणी टाकलेलं आहे, ते गरम होईपर्यंत गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक मोठा असा कांदा आपण भाजण्यासाठी ठेवलेला आहे आणि ओलं खोबरं भाजण्यासाठी ठेवलेला आहे. आता हे भाजून झालंय बघा, कांदा मस्त भाजलाय. इकडे पाणी देखील गरम झालेलं आहे. आता पुन्हा हे पाणी आपण आता हे पाणी यामध्ये ओतायचं आहे, कारण मटण हे अर्धवट शिजलं जातं. आता हे पूर्ण शिजण्यासाठी यामध्ये गरम पाणी ओतायचं. मटण शिजण्यासाठी जे आपण पाणी ओततो ना ते नेहमी गरमच ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. थंड पाणी ओतल्यामुळे काय होतं, मटणाची टेस्ट जाते. तर अशा प्रकारे तुम्ही तीन वेळा जेव्हा गरम पाणी काढून घेता ना तेव्हा मटणाला खूप छान टेस्ट येते आणि त्यामध्येच निम्म्याच्या वरती मटण शिजलं जातं. आता हवं तेवढं पाणी ओतायचं, झाकण ठेवायचं, छान मोठ्या गॅसवर खळखळून मटण शिजवून घ्यायचं. आता इथे मोठा एक कांदा आपण भाजून घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मोठा एक टोमॅटो घेतला आहे, अद्रक, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक हातभर एवढं खोबरं आपण भाजून घेतलं आणि दोन हिरव्या मिरच्या. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरला बारीक करायचं आहे. सगळ्यात अगोदर लक्षात घ्या, थोडंसं पाणी घालून हे बारीक करा, पण अगदी छान अशी बारीक पेस्ट झाली पाहिजे. तुम्ही जेवढं बारीक पेस्ट करताल ना वाटणाची तेवढा तुमचा रस्सा रसरशीत असा मस्त होतो. आता आपलं मटण देखील शिजलेलं आहे, फोडणीची तयारी करूया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर बघा वाटलेला मसाला आपण त्यामध्ये घातलेला आहे. आता हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. जेव्हा आपण कच्चा मसाला घालतो ना तेव्हा दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवर अगदी व्यवस्थित असा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतरच बाकीचे मसाले घालायचे आहेत. आता बघा मसाल्याने तेल सोडले म्हणजे छान मसाला आपला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. कोरड्या मसाल्यांमध्ये आमचा घरगुती मसाला अडीच ते तीन चमचे घालत आहे. हा घरगुती असल्यामुळे यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला याचं अगदी योग्य प्रमाण आहे. त्यामुळे मी जगभराचे मसाले घालत नाहीये. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर तुम्ही जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा मी इथे धना पावडर वापरलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा हे कोरडे मसाले ओल्या मसाल्यांमध्ये अगदी छान असे मिक्स झाले पाहिजे. आता हे मसाले जेव्हा आपण मिक्स करत असतो ना तेव्हा गॅसची फ्लेम नेहमी स्लो किंवा मीडियम फ्लेमवर ठेवायची. मोठा गॅस जर ठेवला तुम्ही तर ठसका उठू शकतो आणि मसाला करपू शकतो. तर आपल्याला अजिबात करपून द्यायचा नाही आहे मसाला, छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला आपला भाजून झाला आहे बघा. आता जे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी असतं ना मसाल्याचं ते यामध्ये घातलेलं आहे आणि आता ते पाणी छान असं आटेपर्यंत मसाला आपण परतून घेणार आहोत. एक लक्षात घ्या, जेवढं आपण मसाल्यामध्ये पाणी घालतो ना तेवढं पाणी आटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा, तेव्हाच परफेक्ट मसाला आपला भाजला जातो. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, तुम्ही कायम लक्षात ठेवा.
जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो ना तेव्हा समजून जायचं की आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. आता पण जेवढं पाणी घातलेलं बघा तेवढं पाणी पूर्ण आटलेलं आहे. मसाला देखील तेल सोडायला लागला आहे, म्हणजे आपला मसाला परफेक्ट भाजला आहे. आता यामध्ये शिजवलेलं जे मटण आहे आणि त्याचं सूप आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील ना तर हे मटणाचं सूप तुम्ही काढून ठेवू शकता, खूप टेस्टी होतं किंवा तुम्हीसुद्धा पिऊ शकता. अतिशय सुंदर असं टेस्टी मटणाचं सूप होतं. आता हे व्यवस्थित आपण मसाले एकत्र केलेले आहेत. आता छान ह्याला मोठा गॅस करून खळखळून उकळी आणायची आहे. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी मटण रस्सा कसा बनवायचा ते दाखवलेलं आहे. तर खरोखर खूप सुंदर होतो आणि मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा. अतिशय सुंदर मटण रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत येऊ द्यात, तुम्हाला रेसिपी कशा वाटत आहेत, जर काही शंका असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरे मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा, तुमच्या सपोर्टमुळं चॅनल खूप छान माझं चाललेलं आहे. तर खरोखर वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हसत रहा. Thank you.